आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्याला दुष्काळी तालुका जाहीर करावा यासाठी तहसीलदार यांना शिवसेना उबाठा गटाचे निवेदन. शिंदखेडा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शिंदखेडा तालुका दुष्काळी तालुका त्वरित जाहीर करावा यासाठी तहसीलदार यांच्या वतीने नायब तहसीलदार विजय गोस्वामी आणि शारदा बागले यांना निवेदन उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात पदाधिकारी आणि कार्यकर्ते सह शेतकऱ्यांनी दिले. निवेदनातून म्हटलेले आहे की आपल्या शिंदखेडा तालुक्यात ह्यावर्षी खूप कमी प्रमाणात म्हणजेच तुरळक पाऊस झाला असल्याने शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांची वाढ झाली नाही, तर काही पीक करपून जळाले असल्यामुळे शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढताना दिसून यायला लागली आहे. म्हणून शिंदखेडा तालुक्याला दुष्काळी तालुका जाहीर करावा. तसेच शिंदखेडा तालुक्यात खूप कमी प्रमाणात पाऊस पडत असल्याने हा तालुका सतत दुष्काळी म्हणून जाहीर होत असतो. म्हणून शासनाच्या पोखरा योजनेत शिंदखेडा तालुक्याला पोखरा योजनेत समाविष्ट करून घ्यावे. तसेच मेथी येथील 522/123 शिवारा गेल्या 8 दिवसांपासून शेतकरी आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या मागण्यांकडे शासन मुद्दाम दुर्लक्ष करत असून शासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपोषणस्थळी येऊन असमाधानकारक उडवाउडवीची उत्तरे देऊन जात आहेत आणि आमरण उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. तर काही उपोषणकर्त्यांची तब्येत चिंताजनक असल्यामुळे त्यांच्या मागण्यांची आणि शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हिताच्या खालील मागण्यांची तात्काळ दखल घेऊन पूर्तता करावी, अन्यथा शिवसेना उबाठा गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. होणाऱ्या परिणामास आपण स्वतः आणि संबंधित अधिकारी आणि कर्मचारी राहतील कळावे. मागणी नंबर 1, शिंदखेडा तालुक्यात तुरळक प्रमाणात पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पीक कोमेजून नासधूस होत असल्यामुळे शिंदखेडा तालुका दुष्काळी जाहीर करावा. मागणी 2, शिंदखेडा तालुका आणि मतदारसंघाचा समावेश पोखरा योजनेत समाविष्ट करण्यात यावा. मागणी नंबर 3, मेथी शिवारातील गट क्रमांक 522/123 येथे गेल्या 8 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन पूर्तता करावी. मागणी 4, ज्वारी खरेदीसाठी नोंदवलेल्या सर्व शेतकऱ्यांची ज्वारी प्राधान्याने खरेदी करावी. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, ज्येष्ठ नेते सर्जेराव पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, सागर देसले, दोडायचा तालुका प्रमुख ईश्वर पाटील, नंदकिशोर पाटील, रमेश बोरसे, प्रेमानंद पाटील, शिवाजी पाटील, नामदेव भिल, मुकेश इशी, राजेंद्र अहिरे, नामदेव ठाकरे, मुकेश इशी, भिकन कोळी, नथा पाटील, देविदास ठाकूर, संजय चौधरी, महेंद्र गिरासे, अनिल भोई, प्रवीण इशी आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी वर्ग उपस्थित होता. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
शिंदखेडा तालुका किंवा शिंदखेडा मतदारसंघ हा नेहमी दुष्काळी मतदारसंघ किंवा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या वर्षी तर सुरुवातीला काही प्रमाणामध्ये अतिशय बारीक पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पेहराव केलेला आहे, पेरणी केलेली आहे. आणि आता जर आपण काही भागाकडे जर गेलेत तर पूर्ण पीक हे करपत आहे, म्हणजे दुष्काळ सदृश परिस्थिती या शिंदखेडा तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या शिंदखेडा तालुक्याला किंवा शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाला दुष्काळी तालुका जाहीर करावा, दुष्काळी मतदारसंघ जाहीर करावा. आणि दुष्काळी मतदारसंघ असल्यामुळे, दुष्काळी तालुका असल्यामुळे या पोखरा योजनेमध्ये या तालुक्याचा समावेश निकषानुसार होतो आणि तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, पालकमंत्री महोदयांनी लक्ष घालून दुष्काळ या तालुक्याचा समावेश पोखरा योजनेमध्ये करावा. त्याचप्रमाणे गेल्या 8 दिवसापासून मेथी येथे आमचे शेतकरी बांधव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी एकच आहे, त्या ठिकाणी आजूबाजूला शेती आहे आणि खदान त्या ठिकाणी मध्ये सेंटरला केली जाते आणि त्या खदानीमुळे त्यांचं शेतीचं मोठं नुकसान होणार आहे, त्यांच्या विहिरीचं पाणी पळवलं जाणार आहे. म्हणून सरकारने ती खदान तिथून दुसरीकडे हलवावी, नाहीतर 2 लाख रुपये एकरी भरपाई द्यावी. यासाठी आमरण उपोषण 8 दिवसापासून चालू आहे आणि त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. शेतकऱ्यांचा वाली या शिंदखेडा मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये कोणी आहे की नाही असा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे ज्वारीची खरेदी आम्ही सांगितलेली होती, ज्वारीची खरेदी तात्काळ करा. मागे 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं, परंतु ज्वारीची खरेदी झालेली नाही. जरी युरियाचा जो बफर स्टॉक होता तो माननीय कृषी तालुका अधिकाऱ्यांनी तो शेतकऱ्यांना पुरवला, म्हणून ती एक मागणी आमची पूर्ण झाली, पण ज्वारी खरेदीची मागणी आमची पूर्ण झालेली नाही. आणि आता तहसीलदार महोदयांनी ते ज्वारी खरेदी चालू करावी यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने केली आणि माननीय तहसीलदार महोदयांना निवेदन देणार आहोत.
पावसामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करून शेतीच्या खतापासून, फवारणीपासून, निंदणीपासून एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च झाल्यानंतर आज पावसाची परिस्थिती जवळपास 3 आठवड्यापासून शेतीला पाणी नाही, त्यामुळे मका पीक असेल, कापूस पीक असेल वा अथवा इतर पिकं असतील, हे पूर्णपणे करपली. मक्याची तर अवस्था इतकी वाईट झाली. कापसाला ठीक आहे, थोडी मूळ खोल असते म्हणून ते थोडं वाचलेलं आहे, परंतु मक्याची परिस्थिती वाईट झालेली आहे. म्हणून शासनाने त्वरित दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट निवेदन देण्यासाठी आलेला आहे. ज्वारीची खरेदी अनेक दिवसापासून शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली होती, पण त्या नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना अजून सुद्धा ज्वारी खरेदीसाठी कुठलीही हालचाल केलेली नाही. 8 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिले होतं, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विचार या प्रशासनाने केलेला नाही.
आजूबाजूला मोठमोठाली धरणं असून सुद्धा शिंदखेडा तालुका दुष्काळग्रस्त राहतोच कसा, हा सुद्धा एक मोठा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना आहे. पोखरासारख्या जीवनदायी योजनेला सुद्धा शासनाने या तालुक्याला बगल दिलेली आहे. एवढी मोठी थट्टा, एवढी मोठी चेष्टा या तालुक्यावर करण्याचं पाप या शासनाला आणि इथल्या प्रशासनाला कसं सुचतं, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मागण्या घेऊन आम्ही आलो. मेथीसारख्या गावात जिथं सिंचनाची, शिक्षणाची सोय व्यवस्थित पोहोचलेली नाहीये, तिथं मात्र शासनाला त्यातल्या खदानी दिसतात, मात्र तिथला गरीब शेतकरी, तिथल्या शेतकऱ्याचे हाल आणि मरण अवस्थेत आलेले उपोषण करते कसे दिसत नाही, हा मात्र मोठा सवाल इथल्या जनतेला पडलेला आहे आणि त्यांना जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आज जाग आली तर ठीक, नाही तर उद्या मात्र मोठा स्फोट झाल्यास त्याची सर्व जबाबदारी या शासनाची आणि प्रशासनाची राहील. धन्यवाद. जय
शिंदखेडा तालुका दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. पोखरा योजनामध्ये शिंदखेडा तालुक्याचा समावेश झालाच पाहिजे. पोखरा योजनेमध्ये शिंदखेडा तालुक्याचा समावेश झालाच पाहिजे. ज्वारीची खरेदी झालीच पाहिजे. ज्वारीची खरेदी झालीच पाहिजे.
पोखरा आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
पोखरा आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.